ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्ते.
थांब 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 थांब, या.
नमस्ते गडकरी मॅडम.
बोला खाली.
पुण्याला गेलो.
मॅडम आता येऊन गेलेले आहेत.
इथंच आहेत त्या
मॅडम, इथंच आहेत.
नाही नाही, आता आपलं काम चालू आहे. त्या आंदोलन करताना जरा जे कोण असेल त्यांना बोलवा.
अहो, ते
ते वेगळा विषय आहे. आमचा विषय वेगळा आहे.
आमचं शाहूनगर वासी आहे. शाहूनगरमध्ये किती दिवस झालं पाणी नाही? आठ आठ दिवस झालं पाणी नाही झाले, बरोबर? बत्तीस कोट आमदारांनी मंजूर केले. कुठे गेले बत्तीस कोट? नुसते खड्डे खांदून ठेवले तुम्ही. आणि जे खड्डे खांदले त्याच्यावर हे पण नाही टाकलं, मुरुम पण नाही टाकलं आणि खडी पण नाही टाकली. मग हे बत्तीस कोट गेले कुठं?
हे सगळं जे आहे
तुमच्याकडे पैसे जमा झाले, फ्लेक्स लागले, बॅनर लागले सगळीकडे की बाबा तुम्ही पाणी पाण्याची कामं सुरू आहे, पण पाणी काही नाही झाले. सारखं लाईटचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम. तुम्ही बघा की लाईटचा प्रॉब्लेम आम्हाला काय सांगताय? आमच्या इथे लोकांना पाणी नाही आंघोळीला.
आठ आठ दिवस झाले
आठ आठ दहा दहा दिवस झालं पाणी नाही.
प्यायला पाणी नाही. गणपतीचे सण आले, गणपतीच्या सणात पाणी नाही.
सणावाराचं लोकांना बाहेर.
आणि बिलं मेसेज फोन.
लोकांनी काय करायचं? आणि तुमच्या वॉलमॅनला विचारलं की तो वॉलमॅन एकच उत्तर देतोय की खाली पंप हाऊसला लाईट नाही आणि लाईट नसल्यामुळे टाक्या भरल्या जातात. आता लाईट नाही
गाळ साठलाय तिथं. ते काय मग आमचं आहे का? आमच्याकडून तुम्ही बिलं घेताय.
वर्षानुवर्षे गाळ साठते.
आणि सगळ्यात मोठा भाग हा सिटी सिटी लगतचा हा शाहूनगर आहे.
पाऊस जोरात झाला की गाळ साठते.
आणि शाहूनगरला पाणी नाही म्हणलं तर काय दोन दोन तीन तीन टाके आपल्या जिल्ह्यातलं पाणी बाहेरच्या जिल्ह्यात जाते आणि आम्हाला पाणी नाही.
नाही साहेब, सांगितलं कुणाला
कुणाला सांगतोय लाईट नाही.
आणि ती मॅडम नीट बोलत नाही. हा सोडतो, सांगते, हे करते, असली उत्तर मॅडमची. चार चार वेळा भेटून गेलं मॅडमना.
मॅडमला भेटायला गेलो तर टाइम नाही म्हणतात आम्हाला भेटायला. हा, हे लोकांच्या सेवेसाठी तुम्ही
म्हणजे तुम्ही लाख लाख रुपये पगार घेऊन इथे कशाला बसताय? लोकांच्या सेवेला बसताय का नुसतं पगार घ्यायला बसताय? आठ आठ दिवस पाणी नाहीये, खाली गाळ आलाय.
टाइम टू टाइम पाणी सोडत नाही. तुमचं काम आहे ना, तुमच्या खालच्या कर्मचाऱ्यांना सांगायचं.
साहेब, मॅडम खाली बोलावं बघते एक पाच मिनिटासाठी.
आमचं काम आहे.
महाराज साहेब बोलणार आहे त्यांच्याबरोबर, पाच मिनिटासाठी बोलवा.
आणि आता पावसाळा आहे, उन्हाळ्यात काय करणार हो तुम्ही?
हो, पावसाळ्यात पाणी नाही आणि आपलं पाणी बाहेरच्या जिल्ह्यात जाते सगळं.
आणि वर-
वर जाऊ.
आठ आठ दहा दहा दिवस पाणी नाही.
आणि माझ्याकडे सगळा हिशोब आहे पाण्याचा.
पाण्याला एक ठेपच नाही.
बंद मीटर आणि
पाण्याचं तर सोडाच, पण गुरुकुल एक वर्ष झालं गेली, गुरुकुलच्या इथे लिकेज आहे, ते लिकेज सुद्धा ह्यांच्याच्यानं काढणं झालेलं नाहीये. पाणी तरी कसं येणार? ह्यांची कारणं वीज खंडित झाली, संप आला, तुमचं झालं, ते तुमचे प्रॉब्लेम आहेत. आम्ही आठशे नऊशे रुपयाशिवाय पाणी बिल भरत नाहीये. आ- आता जर तुम्ही पाण्याची जर व्यवस्था केली नाही तर आम्ही कोणीही पाणी बिल भरणार नाही, याला तुम्ही सगळेजण जबाबदार असाल.
आमच्याकडे हजार रुपये घेऊन येते वरचे म्हणून.
प्यायला पाणी पाहिजे. बस, दुसरं काय आमचं हे नाही.
प्यायला आपल्याकडे पर्याय नाही ना.
आपलं काय नाव?
आवळे आवळे.
आवळे साहेब.
आणि किती एक दोन दिवस ठीक आहे हो.
काल- काल प्र- इथं निवेदन द्यायला आले होते आमचे लोक, तर काल मॅडम म्हटल्या की मला वेळ नाही म्हणून निवेदन घ्यायला सुद्धा. हा, ऐका, मग त्याच्यानंतर तुम्ही कोणाकडे दिलं निवेदन? मुल्ला साहेबांच्याकडे. मग जर निवेदन घ्यायला वेळ नसेल, म्हणजे लोकांचं म्हणणं ऐकायला वेळ नसेल, तर प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करणार तुम्ही?
आता मुद्दा म्हणून गेल्या का बाहेर मग?
नाही,
असं होतंय का नाही मग?
प्रॉब्लेम
लोकांचे मोर्चे लोक येतात म्हणून असं टाळाटाळ करतायत ना.
आता ऐका एक मिनिट, तुमची कारणं आता सध्या तुमच्या पंपिंग स्टेशनच्या लोकांचा संप आहे.
हो.
बऱ्याच वेळा तुमच्या खाली पंपिंग स्टेशनला लाईट नसते, बरोबर?
बरोबर. लाईट
पंपिंग स्टेशन मधल्या मोटर कायम खराब असतात, बरोबर?
कायम खराब असतात अशा.
ऐका, तुमच्याकडे स्टँड बायला मोटर आहेत का?
आहे, सगळीकडे स्टँड बाय मोटर आहे.
त्या पंपिंग स्टेशनला कायमस्वरूपीची लाईट मिळण्याची काय सोय आहे का? जर बघ बाकीची आता माहुलीतली लाईट गेली.
सांगतो, याच्यामध्ये काय झालंय, मागं जी आपली एक्सप्रेस फीडर लाईन होती ती एम एस सी बीनी बदलून दुसऱ्या लाईनवरून आम्हाला सप्लाय चालू केला.
चुकी एमएससीबीची आहे का?
नाही, एक्सप्रेस आहे का तो?
एक्सप्रेस फीडर होता आधी, ते तो एक्सप्रेस फीडर कट करून त्यांनी रेग्युलर लाईनवरून आम्हाला सप्लाय दिला.
ते एक्सप्रेस फीडर देण्याची व्यवस्था
चार महिने चार महिन्यापासून हा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. आणि ते कधी होतं, सकाळी अ, नऊ ते अकराच्या दरम्यान एक दोन वेळा लाईट जाते आणि संध्याकाळी एक वेळा अशी लाईट जाते आणि जास्त वेळ नाही, अर्ध्या तासाचा तो विषय असतो. खा सकाळी अर्धा तास किंवा संध्याकाळी अर्धा तास.
साहेब, आम्हाला असली कारण देऊ नका. लाईटचं काय असेल ना ते तुम्ही बघायचं.
हो ना, मग ते विषय
ते लाईट बिल तुमचं तुम्ही बघायचं, इथं लोकांना पाणी द्यायचं.
तुम्ही ऐकून
पाण्याचे टायमिंग
ते ऐकायला आम्ही ऐकायला दहा वेळा आलो तर मॅडम थांबते का तिथं?
तुम्हाला सोय झाली तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमचा.
किती वेळा ऐकायचं?
हा, मग ते त्याचे त्याच्या पण पुढचं सांगतो. त्यांनी काय सांग एम एस सी बीने काय केलेलं आहे की ते बावीस केव्ही लाईन बदलून तुम्ही तेहतीस केव्ही लाईनवरून सप्लाय घ्या. तेहतीस केव्ही लाईनवरून जर सप्लाय घ्यायचा झाला तर त्याला तिथं पुढं पूर्ण ट्रान्सफॉर्मर बदलायला लागतो, किंवा बदलायला लागतो, हा सगळा पूर्ण सेटअप बदलायला लागतो. ह्याने ॲक्च्युली आम्ही आमची एक्सप्रेस फीडर होती ती एक्सप्रेस फीडर देणं अपेक्षित आहे. त्याच्याऐवजी त्यांनी चालू दुसऱ्या लाईनवरून आम्हाला सप्लाय का द्यावा? आम्ही आमचे पैसे भरलेले आहेत, आमचे सिक्युरिटी डिपॉझिट त्यांच्याकडे आहे.
त्या केसमध्ये आम- आमची लाईन परस्पर बदलण्याचं काय कारण त्यांनी?
मग त्यांनी provide केलं
नाही साहेब, आता हे
हा विषय.
नाही, हा विषय नाही हो का, जेन्युइन विषय. एक्सप्रेस फीडर जर असेल, लाईट गेली नाही तर हे त्यांची प्रोसेस चालू ठेवू शकतात.
चालू ठेवू शकलो असो ना.
त्या संदर्भात एमएसईबी ला आपण जसं सांगू की
आणि तुम्ही पुढचं मशिनरी बदलायला मला वेळ पाहिजे ना. ते ट्रान्सफॉर्मर बदलणे, त्यासाठी मंजुरी घेण्यावरनं त्याचं
लाईट गेली नाही ना तर पंपिंग होऊ शकतो. लाईट कंटिन्यू अवेलेबल झाली पाहिजे. तोही विषय सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू.
मॅडम निवेदन घेतात.
एक एक मिनिट, एक मिनिट. हा झाला तुमचा विषय.
एक विषय.
आमची आमची मागणी झाली काय?
टँकरला जे पैसे
तुमची मागणी आम्ही ऐकली. आमचा विषय एवढाच आहे, आमचा विषय एवढाच आहे साहेब. आज तीन दिवस झाले पण नाही, आता करायचं काय आम्ही?
नाही, कसं आहे, पिण्याच्या पाण्यासाठी सगळे अवलंबून तुमच्या
आज करायचं काय आम्ही? हा आमचा विषय सांगा.
आमच्या प्रभागात सदतीस कॉलनी, सदतीस कॉलनीला टँकर देते का सदतीस तुम्ही पाठवता का?
टँकरचे पावत्या घ्या. बिलाचं वजा करा.
माझ्या
एका टँकर होईल का एका
मग आज आम्ही करायचं काय? आज तीन दिवस झाले पाणी नाही. या पंधरा दिवसामध्ये ही तिसरी वेळ आहे.
बरं, दोन मिनिटात पत्र देणार होता ते कुठे?
कोणाच्या नावे?
पहिला नंबर द्या आम्हाला. तो कोण पुणेवाल्याने बसायची गरज नाही.
येणार नाही आलं तर त्यांना सांगितलं
आता लेबर कॉन्ट्रॅक्टर
नाहीतर आम्ही झोप आंदोलन करेल. तुमचं प्रशासन झोपलंच आहे, आम्ही आता झोप.
मॅडम येऊ द्या जरा बाजूला. जर आपलं शासन हा त्यांच्या बाहेर त्यांना त्यांना पकडा पाहिजे, कारण त्यांनी त्यांच्या कारभाराने सगळे वाटलं.
सर्व लोकांना पिण्याचं पाणी सुरळीत मिळावं यासाठी ज्या उपाययोजना करता येतील त्या तातडीनं करा.
हा, त्याच्यासाठी तुम्हाला काय माणूस नाही, तुम्ही तुम्ही सांगा, तुमचं लेबर जर संपावर आहे तर तुम्हाला टेक्निकल माणसं हवी आहेत का?
जे काही तुमचे विषय तुम्ही
तशी हवी असतील तर सांगा, ही सगळी फील्डवरची माणसं आहेत.
फील्डवरती.
हा, फील्डवरचीच की. मग त्यातला टेक्निकल माहीत असणारा माणसं हवी आहेत का तुम्हाला?
तेव्हा मी सांगते की आम्ही बाहेरची माणसं लावलेली आहेत आता, पण त्यांना माहीत तर पाहिजे व्हायला हा हॉल कुठला दाबायचा.
ते खालचं दुरुस्ती खालचं मोडलं ते?
आम्ही करून घेतो. दुरुस्ती आता झाली, आता झाली. आता मी तिथंच होतो सकाळी.
ठीक आहे.
तिथं आली, आता तिथलं चालू होईल पंपिंग. तुमचं इथलं चालू झालं की आपण
बरं, लाईटचं लाईटचं काही प्रॉब्लेम
नाही मॅडम, त्यांची बिलं काढू नका, पहिलं काम करू द्या. जे खड्डे खांदून ठेवलेत ना त्याच्यावर नुसते बिलं देते.
अहो, नाही, बिलं नाही
बत्तीस कोटी गेले कुठे सांगा की?
नाही दिलेली बिलं अजून आमचं हे
काय काम का करत नाही?
अरे ते
तो कोण कॉन्ट्रॅक्टर बघा सागर.
दिलेलं नाहीये. गेली वर्ष झालं, गेल्या वर्षीचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला गुरुकुल स्कूलचा, जिथे
द्यायला आलो होता, तुम्ही म्हणला माझ्याकडे टाइम नाही, त्या मुल्ला साहेबांच्याकडे हा?
हो, काल दिवसभर गडबडीत होते.
तुम्हाला लोकांच्या समस्या जाणून घ्यायला, लोकांच्या समस्या जाणून घ्यायला दोन मिनिटं जर वेळ देऊ शकत नसाल मॅडम तुम्ही,
कामाला प्राधान्य दिलेलं आहे, बस.
नाही, पण पाणी सोडणारे मॅडम
लोकांच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजे ना तुम्ही.
निवेदन घेण्यासाठीच आहेत ते.
हा?
मी नाही, निवेदनासाठीच तेच आहे.
मॅडम, पाणी जे सोडतायत ते प्रायव्हेट लोक आहेत ना, प्रायव्हेट आहेत ना, तुमचे सरकारी नाहीत ना?
ठेकेदाराचे.
आणि ते समजा गेले संपावर तर मग पाणी सोडणारच नाही का तुम्ही? ते समजा चार महिने गेले संपावर.
ते झालं दोन दिवसाचा मॅडम, आठ- महिना झाला पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे.
लाईटचे प्रॉब्लेम होते, आम्ही सांगितलं.
एक तर ऑलरेडी आठवड्यात तीन वेळा पाणी त्यात पण तुमचे पाणी अं, लाईटीचे प्रॉब्लेम असतात का?
बारटक्के साहेबांच्या बरोबर इथं जसं आलोय तसं बारटक्के साहेबांकडे गेलं पाहिजे.
जरूर जा.
पूर्वी आपली एक्सप्रेस लाईन होती डायरेक्ट जीवन प्राधिकरण.
जायचं का इथनं direct?
कुठून नाही, नाही जायलाच पाहिजे. त्याची अडचण समजून घ्या टेक्निकल.
हा.
पूर्वी आपली लाईन डायरेक्ट होती, तेवीस केव्हीवर ज्यावेळेला आपली लाईन होती, आपली डायरेक्ट जीवन प्राधिकरण लाईन होती. ह्यांनी जेव्हा तेहतीस केव्हीवर शिफ्ट केलं त्यांचा डीपी, त्याच्यानंतर त्यांनी माहुलीतलं वेगळं नियोजन आहे, कारण ग्रामीणचं येतं ते मुलाणी साहेबांकडे वेगळं आहे, त्यांनी जनरलवर टाकलं, म्हणजे माहुलीतली लाईट गेली की जीवन प्राधिकरणची लाईट बंद. मग तिथली गेली, तीन ठिकाणी पंपिंग आहे आपलं, तिथली लाईट गेली, त्याच्या पुढं कॅम्पातली गेली की परत इथलं आपलं बंद. आपल्याला डायरेक्ट एम एस सी बीनी इथं डायरेक्ट लाईन दिली पाहिजे जीवन प्राधिकरणात.
पहिली तशीच होती ना.
जशी कलेक्टर ऑफिसला हॉटलाईन असते तिथली कधीच लाईट जात नाही, तशी डायरेक्ट लाईन आपल्याला जीवन प्राधिकरणला पाहिजे.
नाही, ते एक्सप्रेस लाईन जी असते ती तिथं नाही, तीच परत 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 दिली
एक्सप्रेस लाईन पूर्वी होती म्हणून हा प्रॉब्लेम येत नव्हता. ती ते लगेच फोटोकॉपी करून द्या आम्हाला,
मॅडम, एम एस सी बीची काय अडचण आहे का तुमची?
ती तीच कॉपी घ्या.
की आता मॅडम तेच सांगत
बारा टक्के
नाही
तेच ना, ते
मॅ
नाही, पण एम एस सी बी वाले लोक ऐकत नाहीत असं काय आहे
एक्सप्रेस
नाही नाही बारा
का?
नाही, ऐकत नाही.
टक्के हो ऐकत नाहीत ना.
हा शेवटी इश्यू आहे तो त्यांचा विषय आहे.
नाही सागरी,
आम्ही
हां,
ऐका ना, ते एक्सप्रेस लाईन आहे ना, ती कंटिन्यू केली ना, यांचं
आवळे साहेब त्याचा फॉलोअप घेत आहेत.
एक्सप्रेस एक ती एक्सप्रेस तिन्ही ठिकाणी त्यांनी जनरलवर टाकली.
पंपिंगचा पंपिंगचा इश्यू सॉल्व्ह होईल.
जनरल लोकांची लाईट गेली की आपली ती शिफ्ट नाही केली पाहिजे.
नाही, ती नाही शिफ्ट केली पाहिजे, शिफ्ट नाही केली पाहिजे,
जशी कलेक्टर ऑफिसची तुम्ही शिफ्ट नाही केली तशी आमची पण शिफ्ट नाही केली पाहिजे. आमच्या घरातली लाईट गेली वाहक वेगळ्या, जीवन प्राधिकरणची गेली की अख्ख्या शाहूनगरचा प्रॉब्लेम येतो, पूर्ण कॅम्पात प्रॉब्लेम येतो.
कारण पाणी रेग्युलर लागणार ते एक्सप्रेसवरतीच पाहिजे, प्रायमरी नीड आहे ती.
तो तो पेपर द्या, ते आम्हाला फोटोकॉपी करून लगेच द्यायला सांगा. ते आता ही मंडळी आहे
एक मिनिट थांबा, महाराज साहेब बोलताय.
आवळे साहेबांना बोलवलं ना.
बारा टक्के नाही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
इथं गडकरी मॅडम आहेत, त्यांना जरा सांगा तुम्ही.
लाईटचा विषय हा आवळे साहेब बघतात, ते मेकॅनिकल आहे, मी सिव्हिल आहे, ते सर बोलू
एक मिनिट मॅडम,
खासदार
शकतात,
महाराज साहेबांशी बोल,
साहेब आहेत, खासदार साहेबांना सांग.
पण मला हा विषय माहीत नाही सर.
बोला.
नाही नाही सांगा ना, सांगा तरी.
हॅलो, हां नमस्कार सर. हां गडकरे मॅडम सर नमस्कार. हां, शाहूपुरी नाही, शाहूनगरमध्ये सर प्रॉब्लेम आहे आत्ता.
शाहूनगर.
तर लाईटचे सर प्रॉब्लेम आहेत. शाहूनगरला पाणी देण्यासाठी तीन स्टेजमध्ये सर पंपिंग होतं, आपलं माहुलीमध्ये, विसाव्यामध्ये आणि इथं कॅम्पमध्ये. एका ठिकाणची जरी लाईट गेली, समजा एक पंधरा मिनटं लाईट गेली तर त्याचा तासभर पाण्यावर परिणाम होतो आहे सर. मग विसाव्यातली लाईट तर सर सारखी जाते, हा विषय आहे. ठीक आहे सर.
बारा टक्के साहेबांना सांगा.
हो सर, हो सर, ठीक आहे. हो सर, बरोबर आहे.
हे सगळं सांगून लाईटचा प्रॉब्लेम सांगा महाराज साहेबांना.
ठीक आहे, ठीक आहे. हो सर. आम्ही sir M S C B ऑफिसमध्ये जाऊन पण पत्र वगैरे देऊन आलो की आमची आम्हाला एक्सप्रेस लाईन द्या, म्हणजे लाईट जाऊ नये. बरं.
त्याच्यात मॅडम महत्वाचा विषय जो आहे तुमच्या लाईटचा प्रॉब्लेम येतो.
शाहूनगरमध्ये नेहमीच पाण्याचा आता टंचाई दिवसेंदिवस जास्त जाणवायला लागलेली आहे. अगदी महिन्यातून एकदा किंवा दोनदा जर पाणी नसेल तर माणसं समजून घेऊ शकतात, परंतु चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही. त्याचप्रमाणे इथं बोर जरी मारले तर त्या बोरला पाणीसुद्धा लागत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी टँकर बोलवणं आणि वरती डोंगरावर असल्यामुळे टँकरसुद्धा तिथं यायला कुणी जास्त ये येत नाही आहे. त्याच्यामुळे पाण्यात चार चार पाच पाच दिवस पाणी पुरवायचं कसं? आणि नक्कीच हा जीवन प्राधिकरणानं आमचा पाण्याचा प्रश्न सोडवावा पाणी कसं पुरून जपून वापरतो ते लेडीजला त्यांचं त्यांना माहिती आहे, कारण प्रत्येक पाण्याशिवाय कोणतंही कामच होत नाही आणि दिवसेंदिवस भरपूर पाणी खंडित होते. पाणी पुरवठा रेग्युलर तर सुरूच नाही आहे. आत्ता एक स्ट्राईक आहे हे कारण ठीक आहे, पण एरवीसुद्धा महिन्यातून एक दहा दहा पंधरा पंधरा दिवस तिथं पाणीच नसतं. मग त्या लेडीजनी करायचं काय? आमचा हा प्रश्न नक्कीच इथे सोडवला जावा अशी आम्हाला आमची जीवन प्राधिकरणाला आग्रहाची विनंती आहे.
नमस्कार, मी भक्ती जावळे आणि पाण्याच्या ह्या त्रस्त ह्याच्यामध्ये आमचा शाहूनगर आता अडकलेला आहे आणि सगळ्यात डेव्हलप एरिया म्हणजे आपला शाहूनगर आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तर गेली मला वाटतं की दीड वर्ष झालं गुरुकुलच्या इथलं लिकेजसुद्धा ह्यांच्याच्यानं काढण्याला झालेलं नाही आहे आणि तुम्ही आता स्ट्राईकचे संपाचे वगैरे आम्हाला कारणं देताय, लाईटीची कारणं देताय. एकतर आठवडा झालं, आठवड्यात तीन वेळा एक तर तुम्ही पाणी सोडता, त्या तीन वेळेच्या पाणीला पण तुम्ही व्यवस्थित पाणी जर सोडत नसाल तर तुम्ही काय कारणं देणार ना? आमचा जर हा प्रश्न सॉल्व्ह केला नाही शाहूनगरवासियांचा तर आम्ही कुणीही पाणी बिल भरणार नाही.
नमस्कार, मी भाग्यश्री घोरपडे, शाहूनगरमध्ये राहते. गेली चार महिने झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पावसाळा असला तरी पा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, उन्हाळा असला तरी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि जर सोडलं पाणी तर पंधरा मिनटाच्या वर पाणी सोडतच नाही आहे. आणि फोन केला तर म्हणे काय मोटरी जाम झाल्या, पा पाऊस पडला, काही कारणे सांगतात लोक. आणि कुणीही म्हणजे खूप वेळा फोन केला कुणीही त्याची दखल घेत नाही आहे. हां, तरी पाणी पाण्यासाठी ठराव पण.
मी अलका अभिजित चव्हाण, मी परिणिती रेसिडेन्सीमध्ये राहते सर. आज सात वर्ष झालं माझ्या तिथं राहिला आहे मी. पण पाण्याचा आमचा आता गेली बरेच वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यांनी म्हटले तुम्ही प्रॉब्लेम आहे तुमचा नळाचा तो दुरुस्त करून घ्या, उलटं सुलटं कनेक्शन बसवले, आम्ही तो पण खर्च करून सगळा भरला. गेल्या वर्षी आम्ही एक लाख वीस हजार रुपये पाणी बिल भरले सर, तरीही आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आत्ता ह्या तीन महिन्यात जवळजवळ आठ ते नऊ हजाराचे टँकर आमच्याकडे चालू आहे आणि अजूनही काल पण टँकर आमचा झाला. मग पाणी ते सोडत नाही तर मग आम्ही बिल कसं भरणार ना त्यांचं. आता जवळजवळ सत्तावीस हजार रुपये बिल त्यांनी आम्हाला दिलं आहे. मग ते पेड केलं तर ते दोन दिवस पाणी सोडतात, परत आहे असं परत चालू करताय. मग हे पाण्याचा प्रॉब्लेम आमचा त्यांनी मिटवावा, आम्ही बिल भरायला कधीही नाही म्हणणार नाही, पण त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम आमचा मिटवल्याशिवाय आम्ही आता बिलच भरणार नाही अजिबात.
अत्यंत जिव्हाळ्याचा आणि मूलभूत प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधिकरणानं जो त्यांच्या कारभारामध्ये ढिसाळपणा आलेला आहे तो तातडीनं दुरुस्त करावा. हा कारण प्रत्येक फॅमिलीला पाण्याची आवश्यक आवश्यकता आहे. तीन तीन चार चार दिवस पाणी नसेल तर शाहूनगरवासियांनी दुसऱ्याच्या बोरवर न जाऊन उतार वयात पाणी आणणं शक्य आहे का? बिलं घेताना तुम्ही भरमसाठ बिलं घेता पण सर्व्हिस त्या मानानं देत नाही. जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची माणसं कामं करत नसतील तर तुमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो तातडीनं बदलावा व शाहूनगरवासियांना पाण्याची सोय तातडीनं करून द्यावी ही विनंती.
प्राधिकरणाला लाखो रुपयाचा फंड मंजूर झालेला आहे आणि त्या देखील असताना शा जीवन प्राधिकरणाकडे जेव्हा चौकशी केली असता त्यांची उत्तरं येतात की एम एस सी बीकडून लाईटचा प्रॉब्लेम आहे, पाणी भरपूर आलं, नदीला पाणी आलं की गाळ साठला म्हणून सांगतात. तर वर्षानुवर्ष गाळ पा भरपूर पाणी आलं की गाळ साठला, मग हे गाळ काढायचं काम किंवा जे लाईटचं काम हे प्राधिकरणाने तातडीने लक्ष घालावं आणि दरवेळेला त्यांनी एम एस सी बीला पुढं करून एम एस सी बीच्या खांद्यावरती हे ठेवून म्हणजे एम एस सी बीला पुढं करतात आणि स्वतःची बचाव करतायत. तर तसं करून आणि एम एस सी बीने पण दखल घ्यावी की तुमचा वापर करून हे लोकांची दिशाभूल करतायत की एम एस सी बीमुळं लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर एम एस सी बीने याची दखल घ्यावी आणि जीवन प्राधिकरणाला प्रश्न विचारावा की आमच्यामुळे एका प्रॉब्लेम आहे की जीवन प्रमा जीवन प्राधिकरणामध्येच कामात ढिसाळपणा आहे आणि हा ढिसाळपणा त्यांनी दूर करावा आणि लोकांची जी अडचण आहे ती दूर करावी. आणि कुठल्याही शाहूनगरमध्ये लहान मोठे वयस्कर जे ज्येष्ठ आहेत त्यांना कुठल्याही अडचणी टाकू नये आणि हा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, नाहीतर मोठ्या प्रकारचा कुठला तरी निर्णय घ्यावा लागेल. हे यांनी हे सर्व जीवन प्राधिकरणाने लक्षात घ्यावं.
जवळजवळ या वर्षभरात साधारणतः महिन्यातून एक दोन वेळा पाणी येत नाही आणि पाणी का आलं नाही तर त्यावेळी विचारलं असता कधी खाली पंपिंग स्टेशनमध्ये लाईट नसते, पंपिंग स्टेशनमध्ये मोटर खराब असते आणि आज तर पंपिंग स्टेशनवरची माणसं संपावर गेली. याच्या व्यतिरिक्त कुठं पाण्याचं लिकेज असलं तर पाणी सोडलं जात नाही. अशी बरीच कारणं प्रत्येक वेळी दिली जातात. आता प्रत्येक गोष्टीवरती पर्याय आहे. उदाहरणार्थ पंपिंग स्टेशनवरती जर लाईट नसेल तर तिथं एक्सप्रेस फीडरवरून की जिथून कधीच लाईट जात नाही अशा फीडरवरून लाईट घेणं शक्य आहे. मोटर जिथं खराब होते त्या ठिकाणी स्टँड बायला मोटर ठेवणं शक्य आहे. अशा बऱ्याच गोष्टी. जर आता खालचे जर कामगार संपावर गेले असतील तर नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमून नवीन कामगार ठेवायला सुद्धा काय अडचण नाही. अशा प्रत्येक वेळेस यांची काय ना काय ती कारणं असतात. इथून पुढं जर जीवन प्राधिकरणकडून अशा प्रकारची सारखी वारंवार कारणं देण्यात आली तर आम्ही सकाळी आंघोळी म्हणजे अगदी प्रातर्विधीच्या पासून आंघोळीपर्यंत सर्व विधी करण्यासाठी जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये येणार आहे, लक्षात घ्या. आताच आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब हे गडकरी मॅडमशी बोललेले आहेत. तुमची जे काय तक्रारी असतील त्या मला सांगा किंवा त्याच्यावरती तुम्ही तातडीनं उपाययोजना करा, अन्यथा महाराजसाहेबांनी सुद्धा त्यांना त्यांच्या भाषेत सांगितलेलं आहे, शाहूनगरवासियांना पाणी वेळेत मिळालं पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता बघूयात, आज तर पाणी सोडतो म्हटलेत आणि पाणी येईल म्हणून सांगितलेलं आहे आत्ताच, आणि अनेक लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मात्र खरोखर हात जोडून सर्व शाहूनगरवासियांच्या महिलांच्या तर्फे, सर्व नागरिकांच्या तर्फे जीवन प्राधिकरणाला आणि त्याच पद्धतीनं एम एस सी बीला सुद्धा, एम एस सी बीनं तिथली काहीतरी लाईन शिफ्ट केलेली आहे ती पूर्ववत करावी, तिथं कायमस्वरूपीची जी लाईट होती ती देण्यात यावी, ही या मा आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.